<laughs> अरे उद्या नाही बाबा, उद्या तू भातावर नाही आमका कामा नाही हो, तुझ्यासारखे आम्ही.
बाबू.
खय? अरे केळवा ना सुम्याचा तर तिकडे जाऊचं अंकिताकडे. पहिला विषय लक्षात.
तुझा पण करूया का विचार आता बरोबर?
तुझा करून घेऊया आगाऊ.
सुमो जाणार केळवणाक का तुम्ही सगळे जाणार आहात?
अरे आमचा कुटुंब एकत्र हा, तुका काय माहिती?
ती केळवण
तुझा तू एकत्र कुटुंब पद्धती माहिती आहे तुका?
एकत्र कुटुंब पद्धती.
साला भाड.
काय करतो पाठीवरून?
ते वरती परवा पाना घेऊ.
हळूच किती बोलताय तो?
हा?
हळूच किती बोलता?
पत्रिका दिली ना बापसाक?
हा दिलंय.
नक्की ना? नाही तर माझं नाही दिले म्हणून पण सांगशील तू, तुझं भरवतो ना. म्हणजे ते मर मर मेलव ते चाललं आणि पत्रिका वाटलं. तर वास येता माहिती आहे आमच्याकडे, तो वास येता बघ,
घेऊन येतोय रिटर्न पाठी तुका आणून देतोय.
तो खराब वास येता माहिती आहे ना आमच्याकडे. टाकीत औषध बनवलेला, त्याची एक बाटली नाही तर तुका भरवलं ना, तुका बांधून हय माडाक तर बघित राहा.
त्याच्यात उलटो टाकी येत.
चालात तू आता आजूबाजू टाइमपास कर, अजू फोन करणी, मी चाललंय, माका वेळ नाही एवढं. मग पहिला बोलतो माझं ते तो समजत नाही. 5 मिनिटं माझी घेतलंस ती.
सांगितलं मी फोन करू तुका मी सांगितलं.
मी नाही फोन केलं, तू फोन केलं.
मी काय म्हणतो, दीपक वालो म्हणतो होतो मागे.
हा.
दीपक वालो तो खय तुम्ही
आता इकडनं धारतळ्यावरनं आपल्याकडे राईट मारून येतोस ना तू, धारतळ्यावर डायरेक्ट राजापूर रोड पकडायचो.
रत्नागिरी.
रत्नागिरीत म्हणतो, रत्नागिरीत अगदी नाईकच्या समोर अपोजिट साईडला बरोबर.
नाही म्हणजे खाली.
नाईक महिंद्रा शोरूम बघ, खाली आहे ना मार्केटमध्ये तिकडे ह्याच्या मांडवी बीचवर.
चला मोठीच गाडी घेऊन जाऊया मग.
हां
गरड थांबून मी तरी काय करू?
हां हां
आता दुपारची फवारणी संपली ना, सुम्याक
हां
संपली होय.
घेऊन जा पलीकडे.
हां हां. गोकुळ पेढेवालो माहिती आहे ना, पेढेवालो, त्याच्यात जराशा पुढे येईलच ना की लेफ्ट साईडला लगेच.
वहीत नावं आहेत म्हणून.
नाव तो डॉक्टर पटवर्धन हाडांचो, त्या त्या गल्लीतच जा, थंयच त्याच्या पटवर्धनाच्या बाजूकच म्हटलं तरी डॉक्टर पटवर्धन खंय विचार, हाडांचे डॉक्टर.
कपड्यांच्या दुकाना बाजू. कपडे तो ठिबक वालो, ठिबक वालो.
हा त्याच्या बाजूकच आहे एकदम.
कपडे दुकान आहे का ना म्हणून सांग बाजू.
ते कमी एकदम सोप्पा सांगू काय?
आजोबा नाही ते कळणार नाही. होच माहिती आहे पण आज सांगतो.
एकदम सोप्पा सांगू काय ते कमी?
हा सांग.
तुका महिंद्राचा शोरूम माहिती आहे?
नाही माहिती आहे.
आपण गेलो होतो थंय, बरोबर?
का नाही वरचा महिंद्राचा शोरूम
इंदिरा.
मांडवीचा.
इंदिरा.
ए त्या शोरूम माहिती आहे ना? बरोबर त्याच्या अपोजिट साईडला, अपोजिट साईडला त्याच्या बरोबर एक गल्ली खाली गेलेली आहे.
अपोजिट म्हणजे तुझं डावो, तुझं उजवं डोळो आहे ना, तो उजवं डोळो करून असं उभं राहिलं महिंद्राकडे की डाव्या डोळ्या.
बात तो सही है. <laughs> दौड़ना तो पड़ता है उसके धंधे के बारे में.
ए चल घरात.
उद्या सगळा व्हिडिओ बघ. या पुन्हा रिकॅप. चला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर
खाणार होते केळा. चला झाला तर चला रे, आमच्या बसून घ्या.
माऊली सॉरी.
वाडी ग्रामस्थ मंडळ प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणची महापूजा आमच्या निमंत्रणामान देऊन सागवे गावचे सुपुत्र
खाली गादी खाली लक्ष्मी. ते दोनच होते तिच्या.
कोकणरत्न पुरस्कार असे आमचे संतोषजी शिरसेकर व सर्व मंडळी या ठिकाणी आमच्या निमंत्रण मान देऊन या ठिकाणी सुसूर कार्यक्रम केल्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
हो, पहिलं भारी लागलो, परत हलवलं असतं.
धन्यवाद. त्यांना आम्ही हमदारेवाडी ग्रामस्थ मंडळ श्री क्षेत्र जांगदेव या ठिकाणी संतोषजी शिरसेकर बुवांना शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ
करून टाकत
या ठिकाणी
तुझं ना तुझं
बरोबर.
आमचे निमंत्रण मान देऊन या ठिकाणी कोकणातलं पुरस्कार संतोषजी शिरशेखर व त्यांचे सर्व भजन मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाला निमंत्रण मान देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नाना, ए नाना.
धन्यवाद.
थांब, चालू ठेव.
हमदारेवाडी ग्रामस्थ मंडळ आणि मंडळी सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त दिवसभर कार्यक्रमाची मांदियाळी चालू आहे.
घेते घेते.
आता सत्यनारायणाच्या आजच्या कार्यक्रमानिमित्त पूजन महापूजेनिमित्त आणि श्री जांगळी देवांच्या उत्सवानिमित्त डबलबारी भजनांचा जंगी सामना 2020 डबलबारी भजनांचा जंगी सामना आयोजित केला आहे.
कर व्हिडिओ नाही हा.
भजन सम्राट सन्माननीय संदीपजी लोके बुवा, त्याचप्रमाणे भजन सम्राट सन्माननीय श्रीकांतजी शिरसाट बुवा, दोघांचं यामध्ये जुगलबंदी होणार आहे. आपण सर्वांनी या जुगलबंदीचा आस्वाद घ्यावा. दोन्ही बुवांना चांगल्या पद्धतीने प्रोत्साहन द्यावं सगळ्यांनी. दोन्ही बुवांना सर्व ग्रामस्थांकडून, आमच्या भजन मंडळाकडूनही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तसेच या ठिकाणी दोन्ही बुवानी या ठिकाणी व्यासपीठावर आपण पन्नासाचं सामान घेऊन या ठिकाणी.
बघ तुझ्या बाजूला.
किती रे? हे घे.
दिने बुवा नमस्कार. हो.
धड करा तुमच्यासारख्याने असला काय करू नये. हे बोटा आता नाचूची हातवारे करूची काय त्या? काय बघण्यान लोकांनी म्हणते काय?
होय ते.
होय होय.
चल सर पुढे चल. इकडे चल हे.
ह्या मेलान खुसला सगळं एका माझ्या. काय ना भोंगा पाठव बनवतोय.
ए बोटल्या खय रे साल्या चलू घेते म्हणून सांगितलं, गया येतो गया ये. अरे थांब इकडे बघ. काय बोटले, नमस्कार, कसे आहात? छान ना?
काय म्हणतो? सॉरी.
पूर्ण बाहेर ऐकून जाणार आता.
अमानत नेली आहे.
चला आम्ही येतो.
हो हो, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
मागा परवा सांगितलं नाही योग्यान, मग जरा सांगा ते का, सांगा काय त्या म्हणता. कोणी तब्येत कोणाची नाही बरी आहे? होय, मला नाही माहिती का रे. अरे कधी? 4 महिने.
बघितलं काय युट्यूबला?
योग्या, ए योग्या, त्याला सांगितलंय मी. हा मोऱ्या बुवा कायच म्हणत नाही सरळ सरळ.
योग्यादा योग्यादा.
ए ए मर्यादा, या लचंडा कशा आणतं रे?
सावंतवाडीत हत्ती माहिती आहे काय?
ए चल.
ए सावंतवाडीत हत्ती माहिती आहे काय?
योगे भाई, योगे भाई चल.
चल.
चल. किती रे?